नमस्कार भावांनो, तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. इतक्या दिवस फक्त आपण ब्लॉग टाकले यूट्यूबला, फक्त गणपतीचं डेकोरेशनच करायचे. आजचा तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे, गणपती सगळी सजावट झालेली आहे, सगळं सगळं ए टू झेड दाखवणार आहे कसं काय आम्ही गणपती पैसे केलं. फक्त फुल व्हिडिओ पहा मोहन ठोंबरे या यूट्यूब चॅनलला आणि तुम्हाला दाखवतो पहा कसं काय आहे सगळं नियोजन केलं. आणि कालचा काय ब्लॉग टाकलो नाही काही कारणामुळं, आपण काल म्हणजे ब्लॉगच बनवला नाही आपण. शॉर्ट ब्लॉग आहे मोहन ठोंबरे या सॉरी बा मोहन ठोंबरे या इंस्टा I डीला जाऊन नक्की पहा, दाखवतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग. डायरेक्ट मारुतीपाशी आपण आलेलो आहे, मारुतीपाशी गणपती बसते आपल्या, पाहून घ्या. शेपा आमच्या गणपती बसली तयारी अशी आहे वा. हे मस्त एकूण लाइटिंग बांधली, दोन दोन एकूण बॅनर लावले, मधात एक मोठं बॅनर लावलं. हे पहा कसं काय हे अशी तयारी केली आहे. शेतात असून गणपती शेतात मांडलेला आहे मी ठोंबरे वस्तीवर. कसं काय शेतात असून नियोजन कसं काय आमचं पहा, कमेंटमध्ये नक्की सांगा. असे मोठं बॅनर लावलेलं आहे जग प्लस. हे आपल्या मारुतीचं इथं मंदिर, इथं गणपतीचं.
आणि इथं फ्री फायर प्लेअर नात करते का येवाच लाग.
हे पहा मारुतीचं इथं मंदिर. इथं पोरं फ्री फायर खेळत आहे सगळेजण. आणि हे पहा आपल्या ठोंबरे वस्तीवरचा गणपती कसं काय डेकोरेशन. हे पहा आपण आलो गणपती पशी डायरेक्ट.
विसरू नका घंटा दाबाय.
कसं काय आहे गणपती आपला कमेंटमध्ये नक्की सांगा.
घंटा दाबाय विसरू देऊ नका.
घंटा दाबायला विसरू नका.
हे पहा आपला रील स्टार सोबत आहे मोदी.
मोदी उर्फ मोदी.
भाई.
हे पहा असं आहे आमच्या इकडलं वातावरण. पहा किती खास गणपतीचं मस्त करमते आम्हाला दहा दिवस.
भारत.
पॅन्ट घातली नाही बाहेरच्या पोरानं.
हे पहा कमी कचरा केलाय.
पोरगी पोरगी.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा भावानो मोहन ठोंबरे या यूट्यूब चॅनलला. कसं काय भेटूया पुढच्या भागामध्ये. तर बाय बाय.